श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, अरे वाह! <chuckles> कुठून बोलताय ताई?
<laughs>
<chuckles> सांगायचंय का?
अ
तुम्हाला नाव आणि गाव सांगायचंय का?
नाही नाही.
हां, माझ्याकडे तर आहे नाव.
नाव नाही.
माझ्याकडे आलंय नाव.
असं का?
हां.
बर बर, जाऊ द्या.
हं. पण अ, तुम्हाला सांगायचं असेल तरच ते कळेल, नाही तर नाही कळणार कोणाला.
नाही सांगायचं, जाऊ द्या. काय आलं नाव तुमच्याकडं?
हां, मग हां, सांगा ताई काय अनुभव आला?
अहो काही नाही, आता माग आहे ना मी जानेवारी महिन्यापासून माझी पोत गळ्यातली काढून ठेवली होती ताई.
हां. हां. अच्छा, हां.
ती काही सापडानच पंधरा दिवस मग बघितली मी.
अगो बाई!
आणि मी ते शो मध्ये शॉर्ट गंठन घातलं होतं ना,
हां, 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 हां.
मग बघितलंच नाही मी.
हां.
मग लय शोधलं मी. मी सरांना म्हणायचे, अहो तुम्हीच ठेवलं असेल, तुमच्या हातात दिलं मी.
अरे! हां. हां, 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 हां.
जाऊ दे म्हणे, असन म्हणे सापडन म्हणे नंतर.
हां, हां.
पण मग आता एकदा शोधायला लागलं, शोधावंच वाटतं ना मग.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
मी रात्रंदिवस असं काही आलं लक्षात घेऊन आहे स्वामी, आता तुम्हीच बघून घ्या आता काय असेल ते, <laughs> अशी म्हणायचे मी अहो.
आई गं! हां, हां, हां.
आणि मग आहे ना मी पंधरा दिवस शोधलं ना आता ह्या मी काय केलं ते असंच याच्यामध्ये हे आपले हे नाही करीत का लोक, म्हणजे सांगतात ना असं अनुभव शेअर करताना चिठ्ठ्या टाकायच्या असं, ते केलं होतं ताई मी.
हां, हां. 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 हां, हां, हां. हां.
तर त्याचे एका याच्यावर श्री स्वामी समर्थ हो, म्हणजे एका याच्यावर श्री स्वामी समर्थ लिहिलं नाही म्हणून चिठ्ठ्या लिहिल्या.
हं, हां. हां.
मग घरात काही कोणी लहान बाळ नाही इथं आमच्या इथं आता.
बरोबर. हां, हां.
मग मी ते दोन वेळेस बघितलं करून, अर्ध्या अर्ध्या तासाने संध्याकाळी टाकायचे, सकाळी घ्यायचे आंघोळ बिंघोळ सगळी पूजा बिजा झाली.
हां. हां. हां, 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 हां.
तर ते हो म्हणून आलं बरं का दोन वेळेस.
हां, हां, हां.
पण ते मी काय करायचे, सारखं शोधातच राहायचे ना. सर म्हणायचे कुठंच नाही जायचं.
हं. ते डोक्यात तेच राहतं ना ओ ताई आपल्या.
हा ना हो. आणि ते ना ताई एक तोळ्याचे मणी होते, एक तोळ्याचे होते दहा ग्रॅमचे
आ? बापरे! बघा, आज एक तोळ्याची किती अ, किंमत आहे.
आणि आणि साडेतीन ग्रॅमच्या माझ्या त्या वाट्या होत्या,
हां, हां, हां.
त्याच्यात मणी होते एक ग्रॅमचे मोठाले, म्हणजे दीड तोळा सोनं होता ना ताई.
अरे बापरे! हो ना.
मग मी सगळं शोधलं ताई.
हं, हं, हं.
मी काय म्हटलं, अशी बसले बाई मी, ते सर आले बाहेरून, मी ते माझं चालूच राहायचं बघायचं.
हो, बरोबर आहे.
<laughs> तर असंच माझ्या असं लक्षात आलं, म्हणलं स्वामी आता मी कणी इथं बघत नाही देवांच्या पुस्तकात.
हं. हां.
सगळं शोधलं ताई मी, साड्या माझ्या सगळं कपाट पूर्ण कितीतरी वेळा चेक केला ती गोष्ट.
आई गं! हां.
आणि पण खरंच स्वामी स्वामीची खरंच प्रचिती बरं का ताई, मला लय वेळा अनुभव आला.
हो. <chuckles> खरं आहे.
<laughs> आता माझा कितवा अनुभव आहे आता तुम्हाला काय सांगू आता ह्यो.
खरं आहे. हां.
पहिला केला मी ते म- पहिल्याचा नातू झालेला.
हो, हो.
ते पैसे भरायचे होते ते आलेले मागे.
हो.
आणि तिसरा अनुभव ते नऊ स- माझ्या मुलाला सर्व्हिस लागली.
हो ना. <chuckles>
आणि मग मी त्या दिवशी म्हटलं, स्वामी मी आता काय करते, हे देवांची पुस्तकच बघते आता, तुम्हीच आता काय असेल ते.
हं. हां, हां.
म्हणजे ते लक्षातच नव्हतं ना त्यांच्या, त्यांनीच ठेवलं ना ते, मग त्याच्यामुळे माझ्या लक्षात राहायचं काम नाही ना काही.
बरं. हां.
अहो त्याच्यात बघितलं ना ताई, तर त्याच्यात होत ती पुस्तकात.
आ?
हा. देवांच्या पुस्तकात होतं बाई ते.
आई गं! किती छान. <chuckles> बघा.
तर मला झोप नव्हती येत ताई, पंधरा दिवस मला अशी झोप नव्हती येत.
हं.
त्याच वेळेस ना मी तुम्हाला असा फोन करणार होते.
हो. हां.
केंदाळे दादा नाही का, घ्यायचा होता मला.
हो, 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 हो. हां, हां, हां.
मी म्हटलं सोमवारी मी स्वामीला म्हणलं, स्वामी आता आज सोमवार आहे, आज नाही तरी उद्या तरी तुम्ही मला काहीतरी शा- हे द्या म्हणलं, या कौल आता याच आता.
हं. हां. हां, हां, हां.
तर मी ते मंगळवारी बघितले सकाळी ना, ते टाकून अर्धा तास बरं का, घेतलेच नाही.
<chuckles> काय, काय?
मंगळवारी पण दोन चिठ्ठ्या टाकून बघितले त्या दिवशी.
हां, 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 हां.
मग ते दुपारी मग मला सापडलं.
ओह! आणि ते कोणाला सापडलं तुम्हाला की मिस्टरांना आठवलं?
नाही नाही, त्यांच्या लक्षातच नव्हतं ताई.
अय्या!
माझ मीच सापडलं ते माझ्याच लक्षात, म्हणजे ते स्वामींनी माझ्या लक्षात आणून दिलं ते, का तू हे पुस्तक बघ आता स- देवाचे सगळे.
ओह! अय्या! हां.
मी आता सगळं आवरलं होतं मागचं रॅक ते सगळं, म्हणजे आपण घरी करीतच असतो ना सगळं काही स्वच्छता सगळी काही ना.
हां. बरोबर, बरोबर. हां.
सांगाव ताई तुम्हाला, मी एक कपाट प- पंचवीस तीस वेळेस चेक केलेला असं.
बाई गं!
काय सांग, मी इतकी म्हणजे इतकं टेन्शन होतं मला पंधरा दिवसात मागच्या.
आई गं!
मी कोणाचे फोन आले तर माझं मन लागत नव्हतं बोलायला अजिबात.
हं, हं, हं.
माझं असं म्हणजे
खरं आहे ना ताई तीन चार लाखाची गोष्ट होती ना.
हं. मला अहो ताई खरंच स्वामी साक्षात आहे बरं का पण. शपथ बाई माझ्या अंगाला काटाच येतो बाई आता लगेचच.
हां.
ते मी अशी नुसती बसले.
<laughs> हां.
मी म्हटलं स्वामी, पण एक एवढं करावं लागतं म्हणलं स्वामी, आता मी एवढे पुस्तकं बघत आहे म्हटलं आता.
हां. हां.
आता जाऊ द्या एवढेच पुस्तकं बघत आहे. आणि ते बी काही नाही ताई, देवाची पुस्तकं होती ती सगळी.
हां. ओह!
हं, त्याच्यात होतं ते.
किती कमाल ना ताई पण, घरातच मिळालं.
काय हो बाई, अहो ते सापडणारच होतं त्याला लक्षात नव्हतं राहिलेलं ना.
हं. हां.
लक्षात नाही राहत आपल्या अशा काही गोष्टी.
अहो तेच असतं ना, काही ना काही प्रॉब्लेम असतो.
हं.
त्याच्याने टेन्शन अ, होऊन जातं ना आपल्याला त्यावेळेला.
हो ना, हो हो तेच.
हां.
आणि जरी आता जवळ असेल गोष्ट, पण ती आपल्याला माहिती नसेल, आठवत नसेल तर टेन्शन येतच ना.
अहो मी काय करते आता तुम्हीच सांगा, आपले मोठाले दागिने आपण घालतो कधी कधी असं दागिना.
हां.
हे असं कधी घालत नाही ना जास्त, ते लॉकरमध्ये असतं बाहेर.
बरं.
आणि काही असं थोडंफार ठेवावं लागतं ना असं आपल्याला कुठं जाणं येणं.
खरं आहे. हां, खरं आहे.
मग ते मला म्हणायचे जाऊ दे काय टेन्शन घेते असेल सापडून घरात.
<chuckles>
तर मला काय राहवनाच बाई घर.
अगदी बरोबर आहे. आपण कसं-कसं करतो.
अहो ताई तुम्हाला काय सांगावं, मी गृहिणी आहे.
हं.
माझ्याकडे शेळ्या होत्या ताई, दहा पाच दोन चार शेळ्या होत्या अशा चांगल्या.
अरे बापरे!
माझ्या आजी मला शेळ्या दिलत्या ताई.
हां, मग? हां.
मी शेळ्याचे हे बकरं होते ना छोटे असे, एक एका शेळीला तीन तीन चार चार बकरं व्हायचे.
हां.
त्याच्यावर केलं होतं ताई, मला सरांनी एक रुपया दिला नाही हो ताई.
बघा ताई.
आणि मग मला ते वाईट वाटायचं हो ताई, माझ्या डोक्यात विचार यायचा बरं का.
मग बरोबर आहे ना.
माझ्या मुलीचा फोन आला ताई, मी इतकी रडले ना, म्हणलं बाई. ती म्हणे मम्मी तू असं जीव लावून बोलतच नाही म्हणे फोनच, म्हणते का म्हणे जाऊ दे आता नंतर करते. मी म्हणायचे मला वाचायचं, मला नंतर करते मी तुम्हाला.
हं. <chuckles>
मी कुणासंग बोलत सुद्धा नव्हते ताई एवढ्या पंधरा दिवसात. तर मग मला तेव्हा काय
साहजिक आहे, साहजिक आहे ताई.
हा
एखादी वस्तू आपली ही तर मोठी वस्तू आहे, पण एखादी छोटी वस्तू जरी वेळेवर सापडली नाही ना, आपण बेचैन होऊन जातो ना ताई.
अहो एक रुपया हरकत नाही किती झालं. हं. मी तर बेचैन झाले ताई, तुम्हाला काय सांगावं पंधरा मी काय म्हणायचे पण डोक्यात माझ्या असं आला का विचार, मी म्हणायचे स्वामी तुम्हीच बघा आता काय असं, तुम्ही तुमच्यावरच ठेवला तर तुम्हीच घ्या करून आता काय असं.
बरोबर. हां. हां. <chuckles> बरोबर.
आमच्या वहिनी म्हणायच्या अहो ताई जाऊन द्या, मी कोणालाच नाही, पण त्या मला म्हणल्या तुमचं काहीतरी टेन्शन आहे तुम्हाला, माझ्या भावाचं घर जवळच आहे आमच्या जवळ राहायला.
हां. हां, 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 हां.
त्या म्हणे नाही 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 काहीतरी तुम्हाला काहीतरी तुम्ही टेन्शन मध्ये आहे, तुम्ही मला सांगा काय झालं ते तुम्हाला. आता कोणाला सांगता सांगावं तर माणूस काय म्हणतं परत, यांच्यात वस्तू यांच्या लक्षात राहत नाही असं बोलतो माणूस.
अरे हां. हं. हां, बरोबर आहे.
आणि मग काय झालं ते, मग मी म्हणलं असं असं झालं हो वहिनी. त्या म्हणतात काळजीच करू नका हो, घरातच असं कुठंतरी ताई कुठं जायचं.
हं. हं. हां. पण किती स्वामींची कृपा आहे बघा.
पण मला हा बाई
गेला नाही कुठे. छान ताई.
ताई हा हो ताई.
मी शेअर करते हां.
आणि मग आहे ना, हो हो चालतंय.
हां, मी शेअर करते. हां, श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे मी तुम्हाला.